मी इंडिया आघाडीचे मनपूर्वक आभार मानते की यावेळेस पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारीची संधी मला त्यांनी दिली, त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणे त्यांचे आभार मानते. आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांनी ज्यांनी मला 3 वेळा संधी दिली त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि पुन्हा मला या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या अशी विनम्र विनंती करते. माझ्यासाठी ही एक वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे. माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्यांनी जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे. माझं राजकारण आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही. माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे माझा राजकारण व्यक्तिकेंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे.
कुठले मुद्दे असणार आहेत प्रचाराचे आणि कशी निवडणूक?
नाही, अर्थातच प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये सातत्य नेहमीच माझं असतं. त्याच्यामुळे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. महाराज, आज तुम्ही जी दडपशाही या देशात बघताय, महागाई प्रचंड वाढलेली आहे. तुमच्याच सगळ्या चॅनल्स आणि वर्तमानपत्रात जे आर्टिकल्स बेरोजगारीबद्दल आलेले ते अतिशय चिंताजनक आहेत. त्यानंतर देशात वाढणारा भ्रष्टाचार, इलेक्टोरल बॉन्ड्स हे या देशातलं सगळ्यात मोठं स्कॅम आहे. हे मी म्हणत नाही आहे, पण माननीय उच्च न्यायालय म्हणत आहे आणि सगळ्या मीडियामध्ये, वर्तमानपत्रात त्या बातम्या आलेल्या आहेत. आणि चौथा, बारामती लोकसभा मतदारसंघात सीमित सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पाणी. दुष्काळ हा एक अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आज तुम्ही उजनीचं धरण बघा, तुम्ही नाझऱ्याला जाऊन बघा, तुम्ही शहरात किंवा ग्रामीण भागात कुठेही गेला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, असे अनेक पाण्याच्या संबंधित मोठी मोठी आव्हानं आज राज्याच्या आणि या मतदारसंघाच्या समोर आहेत. त्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिटवर मला मतदान करा. माझं काम पाहून, माझा संपर्क पाहून आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही. मी लीडसाठी इलेक्शन लढत नाही, मी सेवेसाठी इलेक्शन लढते.
मागच्या वेळेस दादा सोबत होते, यावेळेस दादा विरोधात आहेत तुमच्या.
ठीक आहे ना, प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही असा का नाही विचार करत की भारतीय जनता पक्ष चे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचंय, म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे. आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे, आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते, ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. आपल्या माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते. त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय. विचार करा ना या सगळ्याचा.
ताई
असा का नाही तुम्ही कधी विचार करत? ही लोकशाही आहे.
यावेळेस.
लोकशाहीमध्ये लोक ठरवतात काय निर्णय घ्यायचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनी, म्हणजे मी तर इलेक्शन नाही नुसतं, इलेक्शन नंतरचं जो प्रोसेस आहे ते मी फार गांभीर्याने घेते आणि माझं काम तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे माझ्यासाठी किंवा माझी ओळख तुमच्या सगळ्यांसाठी काही नवीन नाही.